जनरल प्रॅक्टिस करणारे डॉक्टर रुग्णांच्या भल्यासाठी प्रयत्नशील असतात. त्यामुळे या डॉक्टरांनी आपलं शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य चांगलं ठेवून कार्य करावं, असा सल्ला प्रसिद्ध हृदय शस्त्रक्रिया तज्ज्ञ डॉक्टर एम डी दीक्षित यांनी दिलाय.
जनरल प्रॅक्टिशनर्स असोसिएशन आणि अंतरंग सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या वतीनं गॅस्ट्रोकॉन ही बारावी वैद्यकीय परिषद घेण्यात आली. या परिषदेचं उद्घाटन हृदय शस्त्रक्रिया तज्ज्ञ डॉक्टर एम डी दीक्षित यांच्या हस्ते झालं. जनरल प्रॅक्टिशनर्स डॉक्टरांनी स्वास्थ्य रक्षणार्थ हॉस्पिटल उभे करावेत आणि सर्वांनी एकत्र येऊन काम करावं, असं गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी सांगितलं. तर आयुष्य एकदाच मिळतं, त्यामुळं त्याचा उपयोग चांगला करावा. चोवीस तासापैकी डॉक्टरांनी एक तास स्वतःसाठी काढावा. रोज योगा आणि जॉगिंग करावं. आपलं आरोग्य सुरळीत ठेवून रुग्णसेवा करावी, असा सल्ला डॉक्टर एम डी दीक्षित यांनी दिला. या परिषदेत doctor Vivekanand Kulkarni, doctor Aditya Kulkarni, doctor Tejas Kulkarni, doctor Manisha Kulkarni, doctor Parag Papalkar, doctor Saurabh Gandhi, doctor Harshal Bhoi या डॉक्टरांनी पोटविकार निदानाबाबत आधुनिक तपासण्या, आधुनिक उपचार पद्धती, पोटविकार शस्त्रक्रिया, भूल या विषयावर माहिती दिली. त्याचबरोबर बेसिक लाईफ सपोर्ट कार्यशाळाही पार पडली. या परिषदेला doctor Arun Dhumale, doctor Mahadev Jogdande, doctor Pooja Patil, doctor Gunaji Nalawade, doctor Prashant Khutale यांच्यासह डॉक्टर्स, पोटविकार तज्ज्ञ आणि Kolhapur परिसरातील सुमारे पाचशे डॉक्टर सहभागी झाले होते.